पायी शिर्डीला, रामनवमीचा सण आला हो आला. पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. घालून बोलावलं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का?
वाट सजली शिर्डीची
भक्तांनी सारी,
भगवे झेंडे
फडकती त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची. तुमची हजारो साल ये मेरी
Happy birthday!
बार बार दिल ये गाए, बार बार हजारों साल, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुझी हजारों साल ये मेरी है। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
दोघांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा.
बाया तो का ग तुम्ही रुसल्या रे, बाया तो का ग तुम्ही रुसल्या?
बाईला केक पाहिजे, केक बड्डेचा.
फिरायला मोटार.
The next day.
आज आमचा आहे सेकंड डे फार्म हाऊसला. आमचं इकडचं कॉन्ट्रॅक्ट आहे अंड बनवायचं.
अंड बनवायचं आहे.
तर आता आम्ही अंड बनवतो. सकाळचं काम आमचं अंड बनवायचं असते, हे आम्ही करतोय आता.
आमचं दोघांचं असतं.
दोघांचं असते म्हणजे, कारण की त्यांना खूप आवडते आमच्या हाताचं अंड. घरी काय बनवत नाही, पण इकडे आम्हाला खूप चांगलं जमते.
येस, या या.
Yes, okay.
या.
बघा कसं बनवतो आम्ही अंड.
या या या.
ही बघ, स्वतःचा व्हिडिओ काढा.
फुकट खाव सायली.
ते दाखवते.
आई, मला खुर्ची दे. यांना फक्त अंडी करता येतात. दर पिकनिकला नुसती दर पिकनिकला अंडीच करतात.
आम्हाला ते करते येते. तुला येते काय? सॉरी सॉरी.
एकामध्ये चार. ही पाववाली बाई.
आपण सर्विंग मध्ये.
पण खाली काय आहे का?
आता असाच न्यायला लागेल.
हे कोणचा असा कॅमेरा असते?
ए hi hi, happy birthday.
Happy birthday, happy birthday. ए माकर, बाय करा. हाय. आत गेला, आत गेला. फुकट काव. चला चला लवकर.
मला वाटलं, मला माहित होतं कसं.
कधीपासून अंकलची करत होती तर फोटो नाही काढला ना आता आत्यापासून.
अवा, अंकलने हात लावलाय.
फोटो काढले तुम्ही. आम्ही आता संदेश अंकलला नाव सांगतो.
ऍक्शन.
नाही तेव्हा काढत नाही. नाही त्या टायमाला तुला वॉक करायचं.
इकडे बघ.
मग असं असं चालत. Cut cut cut.
ढोल डोलतय वाऱ्यावर बाई माझी, ढोल डोलतय वाऱ्यावर, ढोल डोलतय वाऱ्यावर बाई माझी, ढोल डोलतय वाऱ्यावर.
हा बिअरचा.
बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
माझा.
No, yours dead.
What गरमी.
बहुत गर्मी है भाई.
टॉवेल जोडलाच.
चला, आता इथे बर्थडे सेलिब्रेशन करूया. तो हा एक केक, दोन जणांचा बर्थडे आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear आत्या बाबा Reshma aunty. Happy birthday dear daddy.
होय, मराठी.
अभिनंदन, अभिनंदन, वाढदिवस अभिनंदन. अभिनंदन, अभिनंदन, वाढदिवस अभिनंदन.
अखंड राहो वाढदिवस अभिनंदन.
आयुष्य तुमचे अखंड राहो, वाढदिवस अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन, वाढदिवस अभिनंदन.
अभिनंदन तुम्हाला.
तिखट लागला, पाणी पाहिजे मला. वडापाव, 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 पाणी दे. साईडची मुंडी कापली.
परत गेला तुम्ही?
हा, पाव दिला नाही.
हा, आता घेतला तुला, आता घेतलं, फिरवला मी कॅमेरा.
हो, दे.